ते सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांच्या विरोधात काँग्रेस महिला आक्रमक झाल्या. उपनेते शरद कोळी यांनी खासदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात खालच्या भाषेमध्ये टीका केली. त्यामुळे काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्या. सोलापूरमध्ये राजकीय वातावरण तापलेलं आहे. मविआतले दोन घटक पक्ष मात्र एकमेकांमध्ये मोठी वादावादी होतीये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांच्या विरोधात काँग्रेसच्या महिला आक्रमक झाल्या. उपनेते शरद कोळी यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्यावर टीका केलेली होती आणि त्याविरोधात काँग्रेसच्या महिला कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. ते काय नेमकं सगळं वातावरण होतं, कसा नेमका तणाव होता, याविषयीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदिप्पा यांनी.
काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार धर्मराज कडादी यांना पाठिंबा दिल्यानंतर शरद कोळी आणि शिवसेनेच्या वतीने काल आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि आज शरद कोळींच्या विरोधात महिला कार्यकर्त्या आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काय सांगाल, नेमकं कशासाठी हे आंदोलन सुरू आहे?
आज सोलापूर शहराच्या खासदार लेडीज आहेत, ते शरद कोळींनी काल धर्मराज काडादी यांना जाहीर पाठिंबा दिल्यामुळं एकेरी भाषेमध्ये एका लेडीज खासदारला कशी रिस्पेक्ट द्यावी ह्या त्या गुंड प्रवृत्तीच्या शरद्या कोळीला कळालं नाहीये. हे जागा हे खरी काँग्रेसचीच होती, आम्ही युती सरकारला सोडलं होतं तरी पण त्याची आम्ही एवढाच मागणी मागतो उद्धव साहेबांना, गुंड प्रवृत्तीच्या ह्या शरद कोळीच्या.
आपण आपण पाहतोय या ठिकाणी बांगड्या या महिलांनी आणलेल्या होत्या. काय आंदोलनाचं स्वरूप होतं?
कारण एका कर्तृत्ववान महिलाला जर असं त्यांनी जर असभ्य वर्तन करत असेल तर आम्ही पुर बायका ह्या पुरुष होऊन त्या माणसाला आम्ही बांगडा बनून त्याच्या त्याला चप्पल न मारावं, कारण आपल्या जे भारतीय संस्कृती आहे स्त्रियांना सन्मान द्यायला शिकवतो, असं असभ्य वर्तन करायला शिकवत नाही.
अन्यही काही महिला आहेत त्या आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. काय
एका खासदार साहेब एका खासदारला बोलला तो, एका महिलेला बोलला, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? ताईंचं काम चांगलं आहे सोलापूरमध्ये, मग ते गाडी पेटवतो म्हणला, त्याची हिंमत, त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्यांनी बांगड्या घातल्याच पाहिजे.
एकंदरीत आपण पाहतोय शरद कोळींच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्याचा देखील या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मात्र या ठिकाणी आता कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील तैनात करण्यात आलेला आहे. अनिल कांबळेसह अभिषेक अदेप्पा, Zee media, Solapur.
Zee चोवीस Taas.